नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण उन्हाळी पदार्थ बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी आवळा कॅन्डी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. आवळा कॅन्डी तशी बनवायला किचकट वाटते, पण खायला मात्र सर्वांना आवडते. पण अगदी सोप्या पद्धतीने मी ही आवळा कॅन्डी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी दोन किलो बा आवळे बाजारातून आणलेत आणि हे आवळे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घट्ट बांधून मी फ्रीझरमध्ये दोन दिवस ठेवणार आहे. हे मी दोन दिवस फ्रीझरमध्ये ठेवून घेतलेत आणि हे आता उघडलेत. तुम्ही बघू शकताय फ्रीझरमधनं काढल्यानंतर हा आवळा अगदी दगडासारखा कडक झाला आहे. आवळा फ्रीजमध्ये ठेवायचं कारण हेच की जेणेकरून त्याचे जे ज्युसेस आहेत ते घट्ट होतील, ते आतमध्ये राहतील आणि जे पुढचे आपण प्रोसेस करणार आहेत त्याच्यामध्ये ते ज्युसेस कुठेही वाया जाणार नाहीत किंवा बाहेर निघणार नाहीत. आणि फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे तो टिकायलासुद्धा जास्त उपयोगी पडतो. इथं मी फ्रीझरमधले आवळे अगदी रूम टेम्परेचरला न आणता लगेचच चाळणीमध्ये ठेवलेत, कारण आपल्याला ह्यांना उकडवून घ्यायचे. आवळा कॅन्डी आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर आपण आवळा कॅन्डी आवळा ह्या स्टेजला उकडवायचा किंवा हा फ्रीझरमधून काढलेला आवळा ताटामध्ये पसरवायचा आणि आणि उन्हामध्ये एक पूर्ण दिवस ठेवायचा. पण ऊन आपल्याला कडक हवं आहे. जर कडक उन्हामध्ये हा फ्रीझरमधला आवळा ठेवला तर तो पूर्णपणे मऊ होतो आणि पुढची प्रोसेस करायला सोपी जाते. किंवा अगदी झटपट करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकताय. चाळणीमध्ये ठेवायचा, छान त्याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचा. इथं माझी एक चाळण वाफवून झाली आहे. इथं मी बघते, चेक करते, पूर्ण हा शिजला आहे. याला मी काढून घेते आणि आणखीन एक चाळण लावते. दोन किलो आवळे असल्यामुळे मी दोन स्टेजमध्ये याला उकडवून घेतले, कारण एका एका चाळणीमध्ये एक दोन किलो बसले नसते म्हणून. आता मी पुढची चाळण उकडवून घेते. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने हे होतात, त्याला जास्त काही कष्ट पण लागत नाहीत. पण ते उन्हामध्ये ठेवला तर पूर्ण दिवस एक वाट बघावी लागते एवढंच. इथं चाळणी दोन्ही माझ्या उकडवून झाल्यात. आवळा मस्त उकडलाय, तुम्ही बघू शकता. अगदी मागून प्रेस केलं की लगेचच सुटतो. आता हा वाफून झालेला आवळा मी थोडासा थंड करून घेतलाय. थंड झाल्यानंतर याच्या पूर्ण आपण बिया काढून घ्यायच्यात. फक्त पाठीमागून प्रेस केला की त्याच्या पूर्ण जी कळी उमलल्यासारख्या त्याच्या पाकळ्या उमलतात आणि काढायला देखील सोपं जातं. आणि अगदीच एखादी पाकळी जर उघडत नसेल तर आपण चाकूच्या साह्याने असं करू शकतोय, पण अगदी चाकूचीही गरज लागत नाही. तुमचा आवळा जर छान उकडला गेला असेल तर अगदी सहजच बोटांनीच ते निघतं. पण उन्हातला आवळा असतो तो थोडासा त्रास देतो पाकळ्या त्याच्या निघायला, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करा. हे बनवायलाही सोपं आहे आणि टिकायला वर्षभर आवळा कॅन्डी तुम्ही ही आरामात वर्ष ते दोन वर्ष टिकवू शकता. इथे मी सगळे आवळे छान त्याच्या बिया काढून घेतल्यात आणि पाकळ्या आहे अशा राहिल्यात, कुठेही त्याचे तुकडे पडले नाही आहेत. आता दोन किलो आवळा असेल तर त्याला दोन किलो साखर घालायची, समप्रमाणात साखर घालायची. कुठेही यानंतर पाण्याचा हात त्याला लागून द्यायचा नाही आहे.
इथे मी दोन किलो आवळ्याला दोन किलो साखर घातली आहे. मोठं पातेलं घ्या जेणेकरून तुम्हाला मिक्स करायला सोपं जाईल. इथे मी पातेल्यामध्ये अशा प्रकारे आवळ्याला साखर पूर्ण मिक्स करून घेते. चमच्याचा किंवा उलटण्याचा इथं वापर करू नका, असं जर केलं तर आवळ्यांचे तुकडे पडतील, म्हणून मी फक्त पातेल्यानेच त्याला टॉस करते आणि मिक्स करते. आता हा आवळा आपल्याला चोवीस तासासाठी झाकून ठेवायचा आहे. दोन दिवस आपण याला या साखरेमध्ये ठेवणार आहोत. सगळ्यात आधी मी चोवीस तासासाठी हा ठेवते, त्याच्यानंतर परत एकदा आपण त्याला बघायचे आणि परत एकदा ठेवायचे. आता या स्टेजला आपण झाकण ठेवूयात आणि चोवीस तासासाठी याला ठेवून देऊयात, जेणेकरून ह्या साखरेचं पूर्ण पाक होईल. चला, इथे पहिले चोवीस तास झालेत माझे, एक दिवस पूर्ण झालाय. तुम्ही बघू शकताय साखरेचा पाक व्हायला लागलाय, पण पूर्ण साखरेचा पाक याच ठिकाणी झालेला नाहीये, निम्म्याच साखरेचा पाक झालाय आणि निम्मी साखर तशीच आहे. तुम्ही बघू शकताय चमच्याच्या खाली ते असे दाणे दाणे दिसताय, साखर दिसतीये आपल्याला अशा प्रकारे. हे मी खालीवर करून घेते, कारण खाली जे पाकामध्ये आवळे बुडालेत त्यांना आवळे त्या आवळ्यांना चांगला पाक लागलाय, त्यांना गोडपणा चांगला आलाय, पण वरच्या आवळ्यांना आल्या नसणार आहे, म्हणून मी थोडंसं खालीवर करून घेतलंय. आता पुन्हा एकदा हे मी चोवीस तासासाठी झाकण ठेवून ठेवून देणार आहे. ओके, झाकण ठेवले. आता पुढचे चोवीस तास. चला, आता इथे आपले पूर्ण अठ्ठेचाळीस तास झाले. दोन दिवस हे मी पूर्ण ठेवून घेतले साखरेमध्येच. याला काही गरम करायची गरज नाही, काही नाही, त्याचं ते मनानेच पाक व्हायला सुरुवात होते आणि तो पाक आवळ्यांमध्ये मुरायला देखील सुरुवात होते. मस्तपैकी आपला हा पूर्ण पाक वितळला गेला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये स्ट्रेन करून घेऊयात, पाक आणि आवळा वेगळा करून घेऊयात अशा पद्धतीने. आवळ्यांची साईज देखील आपली पाकामुळे थोडीशी फुगली आहे. आवळा ते आवळ्यामध्ये पूर्णपणे पाक मुरला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये अजिबातही साखर शिल्लक राहिली नाही आहे. पूर्ण दोनचे दोन किलो साखर आपली ह्याच्यामध्ये वितळली आहे. मस्तपैकी ह्याला मी आता एक तासभर स्ट्रेन करून घेणार आहे. तासभरासाठी मी हा आवळा असाच चाळणीमध्ये सोडून देणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाकाचा थोडाही अंश राहणार नाही. आणि हा जो आवळ्याचा सरबत आहे हा उन्हाळ्यासाठी अतिशय उप उपयुक्त आहे. याच्यामध्ये तुम्ही सैंधव मीठ, थोडीशी जिरी पावडर आणि चाट मसाला टाकून थंड पाणी घेऊन तुम्ही सरब आवळा सरबत म्हणून पिऊ शकताय. त्याला मी आता बाजूला ठेवते आणि हे आता तासाभरासाठी मी ठेवून देणार आहे, जेणेकरून चाळणीमध्ये ठेवल्यामुळे पाक त्याचा जो काही ज्यूस राहिला असेल तो पूर्ण नितळून जाईल. अशा पद्धतीने थोडंसं पसरवून ठेवा, एक फक्त तासभर. चला, तासभर झालेला आहे, आवळ्यातला पूर्ण रस निघून गेला आहे. आता ही aavla candy तुम्ही पॅक झाकणाच्या डब्यामध्ये साठवून आरामशीर दोन वर्ष खाऊ शकताय, पण एवढे दिवस राहणारच नाही, हे लवकर संपते त्याच्यामुळे. आणि आवळा हा किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे aavla candy उन्हाळ्यात नक्की बनवा.
चला आता हा आवळा मी थोडासा पसरून घेते, पण एका ताटामध्ये हे काही मावत नाही आहे. ह्याला मी सेपरेट दोन ताटात करणार आहे. आवळा पूर्णपणे दोन ते तीन दिवस लागतात पूर्ण सुकायला. इथे मी दोन ताटांमध्ये आवळा करून घेतला आहे. आता कडकडीत उन्हामध्ये मी ह्याला तीन दिवस वाळवून घेणार आहे. चला आता हे मी तीन दिवसासाठी वाळायला ठेवते. इथे तीन दिवस मी आवळा उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान एकदम कडकडीत असा हा झाला आहे. याला आता पॅक झाकणाच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकताय. चला तर मग आजची ही अशी सोपी आवळा कॅन्डीची पद्धत तुम्हाला आवडली का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.